जिळबट जिळबट लय हाय जिळबट जिळबट, किती दाखायचं जिळबट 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 जिळबट. कोण बसला यो? काय होमला बसलाय काय काय यो? जर
ओके, ऐक की, ऐक की, तास झालं बसलोय मी. होणार आहे विषय, आज होणारच आहे सोड. हाय मी बसलोय, आता मी घेणारच आहे. मिक्स बिक्स केलंय व्यवस्थित. मग केलोय, काय संबंध आहे? व्यवस्थित मिक्स केलोय मी. येणार आहेस की नाही? येणार नाही? बर, ठेव मग, ठेव. ठेव म्हणल्यावर ठेव. अर्ध्या तासात तुला बातमी कळलं, अर्ध्या तासात येणार विषय. ओके, ऐक की, ऐक की, तास झालं बसलोय मी. होणार आहे विषय, आज होणारच आहे सोड. हाय मी बसलोय, आता मी घेणारच आहे. मिक्स बिक्स केलंय व्यवस्थित. मग केलोय, काय संबंध आहे? व्यवस्थित मिक्स केलोय मी. येणार आहेस की नाही? येणार नाही? बर, ठेव मग, ठेव. ठेव म्हणल्यावर ठेव. अर्ध्या तासात तुला बातमी कळलं, अर्ध्या तासात येणार विषय. काय काय पाहिजे?
काय भानगड? गलास उचलालाय ठेवालाय, उचलालाय ठेवालाय, पाया पडालाय, काय झालं?
ते मला होईन जाय धाडस, मी आहे टेन्शन मध्ये आणि हे मला एक गलास मारायचं होईना झाले. तुम्ही कशाला आणि आलाय डिस्टर्ब मारायला?
मालक पहिल्यापासून पिताय नव?
मग काय?
आत्ता पण पिलाय की नाही?
मग.
आणि हे द्रव्य किती आहे? 60 आहे. आणि हे उन्हाच्या तडाख्यात पित्यात होय?
मग?
अहो, त्याला कसं प्यायला लागते? बार मध्ये जायचं, झेरोबल लागला पाहिजे, नॅपकिन, वेटर, संध्याकाळचं वातावरण, पापडी, चिकन 65, वटण मटण, पांढरा रसा, काळा रसा, तांबडा रसा, त्यामध्ये घेऊन प्याच असते होय.
दादा, विषय काय माहिती काय, मी चिवास रिगल पिलोय 5000चं तुंब्या, मी रॉकफोर्ट पिलोय, ब्लॅक डॉग पिलोय, व्हॅट 69 पिलोय, वोकडा वोकडा पिलोय. तुम्हाला सांगतो, शिमरनॉप पिलोय, बेलवेदर पिलोय.
अरे वा.
मी सगळं काय पिलोय रे, काय विषय माहिती आहे, ह्यो अर्धा गलास मला जाईना, खरं ब्रँडच आहे ना वेगळा, प्यायचं धाडस होईना झालंय.
मालक, कंपन्या जरी वेगवेगळ्या असल्या तर पारू एकच नव.
कोण पारू?
हा, पारू न हो, दारू दारू.
मग दारू वेगळी असली तरी ह्यो लय विषय वेगळा, तुम्हाला नाही सांगू.
काय वेगळा विषय आहे राव, एवढं 90 प्यायला तास झालं पाया पडून खालीवर खालीवर करायला. इकडा ना तर मी पिऊन दाखवतो तुम्हासनी.
याला प्यायला लागते धाडस येईल तो सांगतोय मी, 8 दिवस यातच आहे, मला एक गलास प्यायचं होईना, तुम्ही काय धाडस धाडस.
ए, काय धाडस धाडस रे, दाता आल्यावर काय लावतात रे?
दाताला काय दातावाने लावते, काय लाव?
दातवान. माझ्या आईनं माझ्या दाताला की नाही आशीट लावलेली का तर पोरग्याची दात लोखंडाची व्हावी म्हणून. लक्षात ठेव. आणि गावात जर कुलूप निघत नसलं, कुणाचं गाडीचं लॉक निघत नसलं की नाही, मला बोलत्यात का तर ह्या दाताने मी कुलूप लॉक तोडतोय. ह्यो आशित माने म्हणून प्रसिद्ध आहे मी गावात.
होय की, आशीड मानेवन फेमस आहे, सगळं बरोबर आहे. लय वाढतही नाही, धाडस करतो धाडस करतो. पिऊन दाखवतो.
पिऊन? अरे काय पिऊन दाखवला तर 15 दिवस झाले गेला इकडं. झालं का? एक मिनिटात पिलो मी.
चेष्टा ना हो काय, एक मिनिट, काय चेष्टा ना हो, मी फोटो काढतो, मी सांगतो तुम्हाला.
काढा काढ.
मी सेल्फी काय घेतली माहिती आहे? चेष्टा नवा.
मग?
घरात भांडणं चालू आहे, बायको मला सोडून गेल्या काय. मी दारू प्यालोय आणि 15 दिवस झाला आत्महत्येचा प्रयत्न करायला तो. मी ही लोगर घेऊन बसलो, वांग्यावर औषध घेऊन बसलेलो. मग ते वांग्यावर औषध प्यायचे, मला धाडस होईना झाली ती. मला असं माणूस पाहिजे होता जो मला धाडस शिकवल. आता उद्या काय नाही, मी आता उद्या मी पितो. चेष्टा ना हो, एका दणक्यात वांग्याचं औषध प्यायचं. लोगर पिला तुम्ही.
लोगर.
वाघ आहे तुम्ही, वाघ, भिवू नका.
वा.
चेष्टा ना हो. ए हे हे एका.